नमस्कार शेतकरी मित्रांनो, चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये कोणत्या वेळेला कधी कसा पाऊस पडेल याचा संपूर्ण डिटेल्स व्हिडिओ मी तुम्हाला देत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही तुमच्या शेती कामांचे आणि प्रवासाचे नियोजन करू शकता. तर सर्वप्रथम आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पाहू. जो काही या ठिकाणी पहाटेपासून दहा वाजेपर्यंत हलकं ढगाळ वातावरण राहणार आहे. नंतर अकरा आणि बारा वाजायच्या सुमारास मात्र क्वचित काही ठिकाणी आपल्याला हलके शॉवर्स पाहायला मिळणार आहेत. नंतर पुन्हा एक वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत पुन्हा ढगाळ वातावरण, अधूनमधून सूर्यप्रकाश अशा प्रकारचं वातावरण राहणार आहे. नंतर नांदेड जिल्ह्यामध्ये पहाटेपासून बारा वाजेपर्यंत, सकाळी बारा वाजेपर्यंत कुठल्याही स्वरूपाचं आपल्याला या ठिकाणी पाऊस मिळणार नाही. या ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र दुपारी एक वाजल्यापासून ते संध्याकाळपर्यंत स्वच्छ सूर्यप्रकाश आणि पूर्ण निर्मळ वातावरण अशा स्वरूपाचं आपल्याला दिसणार आहे. कुठल्याही स्वरूपाचं ढगाळसुद्धा वातावरण दिसणार नाही. नंतर लातूर जिल्ह्यामध्ये पहाटेपासून जो काही बारा वाजेपर्यंत या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलकं ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र दुपारून एक आणि दोन वाजाच्या सुमारास आपल्याला हलकं ढगाळ आणि नंतर काही वेळा आपल्याला सूर्यप्रकाश तर काही वेळा ढगाळ वातावरण अशी परिस्थिती पाहायला मिळेल. नंतर बीड जिल्ह्यामध्ये पहाटेपासून पाहायला गेलं तर सकाळी अकरा वाजेपर्यंत हलकं ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. बारा वाजायच्या सुमारास क्वचित जिल्ह्यातील काही ठिकाणी आपल्याला शॉवर्स देखील प्रमाण पाहायला मिळेल. नंतर दिवसभर अधूनमधून ढगाळ वातावरण आणि काही वेळा जास्त ढगाळ वातावरण आणि नंतर सहा वाजायच्या संध्याकाळच्या सुमारास आपल्याला शॉवर्स प्रकारचा पाऊस देखील क्वचित ठिकाणी काही काही भरपूर ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. नंतर जालना जिल्ह्यामध्ये सकाळपासून जो काही एकचा टायमिंग आहे स दुपारी एक वाजेपर्यंत आपल्याला क्लाउडी म्हणजेच ढगाळ वातावरण, नंतर दोन तीन चार या सुमारास मात्र हेच ढगाळ वातावरणाची आपल्याला परिस्थिती अधिक झालेली जाणवेल. या ठिकाणी जास्त क्लाउडी वातावरण पाहायला मिळेल, मात्र या ठिकाणी पाऊस दर्शवलेला नाही. नंतर पाच वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत मात्र हलकं ढगाळ वातावरण दर्शवलेलं आहे. नंतर परभणी जिल्ह्यामध्ये सकाळपासून संध्याकाळी चार वाजेपर्यंत हलकं ढगाळ वातावरण, नंतर पाच सहा सातच्या वेळेस मात्र ह्या ढगाळ वातावरणामध्ये अधिक तीव्र वातावरण होऊन जाड ढगांची स्थिती निर्माण होणार आहे, परंतु या ठिकाणी सुद्धा पावसाची आपल्याला अपेक्षा नाही. नंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये पहाटेपासून बारा वाजेपर्यंत हलकं ढगाळ, नंतर एक वाजल्यापासून एक दोन तीन चार पाचच्या सुमारास दुपार कधी पूर्ण आपल्याला या ठिकाणी सनशाईन म्हणजे पूर्ण सूर्यप्रकाश, तर कधी ढगाळ वातावरण, कधी हलकं ढगाळ, कधी जास्त ढगाळ अशा स्वरूपाचं पाहायला मिळेल. नंतर मात्र सात आठ वाजता पुन्हा पूर्ण मोकळं वातावरण, हलकं ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. पुन्हा हिंगोली जिल्ह्यामध्ये पहाटेपासून बारा वाजेपर्यंत या ठिकाणी हलकं ढगाळ, मात्र बाराच्या नंतर पूर्ण दिवसभर पुन्हा सहा वाजेपर्यंत संध्याकाळच्या स्वच्छ सूर्यप्रकाश आणि उष्ण प्रमाण या ठिकाणी बत्तीस डिग्रीपर्यंत आपल्याला तापमान पाहायला मिळेल. नंतर नाशिक जिल्ह्यामध्ये पहाटे चार वाजेपर्यंत आपल्याला रात्रीचं जे काही पहाटेचा चार वाजेचा टायमिंग आहे या ठिकाणी आपल्याला हलकं ढगाळ, मात्र पाच आणि सहा जे काही दिवस उजडायचा टाईम असतो यावेळेस आपल्याला ढगाळ वातावरणातून शॉवरचे प्रमाण जागोजागी पाहायला मिळेल. नंतर दहा वाजेपर्यंत पुन्हा हलकं ढगाळ, नंतर अकरा आणि बारा वाजायच्या सुमारास ढगाळ वातावरणातून आपल्याला पाऊस, शॉवर्स आणि काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा देखील पाऊस आपल्याला पडलेला पाहायला मिळणार आहे. नंतर तीन वाजेपर्यंत पुन्हा हलकं ढगाळ, नंतर चार आणि पाच वाजायच्या सुमारास पुन्हा शॉवर्स आणि क्वचित ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. नंतर पुन्हा दिवसभर उर्वरित दिवसामध्ये पुन्हा अजून कोरडं वातावरण राहील. नंतर पुढील नंदुरबार जिल्ह्यामध्ये पहाटे सकाळच्या पाच वाजेपर्यंत आपल्याला हलकं ढगाळ, नंतर सकाळी सहा, सात, आठ, नऊ यावेळेस ढगाळ वातावरणातून काही ठिकाणी आपल्याला शॉवर्स पडलेले आणि नऊ वाजायच्या सुमारास तर मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा काही ठिकाणी जाणवेल. नंतर दहा ते सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत आपल्याला ढगांची परिस्थिती थोडी जास्त झालेली पाहायला मिळेल. नंतर तीन वाजल्यापासून मात्र हे वातावरण पूर्ण कोरडं वातावरण होण्याची शक्यता आहे. नंतर धुळे जिल्ह्यामध्ये पहाटेपासून सकाळी दहा वाजेपर्यंत हलकं ढगाळ वातावरण राहणार आहे, परंतु अकरा, बारा, एक, दोन, तीन, चार या वेळेमध्ये याच हलक्या ढगाळ वातावरणाची परिस्थिती बदलून जरा जास्त ढगांची परिस्थिती निर्माण होऊन या ठिकाणी शॉवरचे प्रमाण आपल्याला अधूनमधून चार पाच वाजेपर्यंत पाहायला मिळणार आहे. नंतर पुन्हा रात्री अजून हे वातावरण कमी होऊन पुन्हा ढगाळ हलकं ढगाळ वातावरणामध्ये बदलणार आहे. नंतर आपण पुढे जो काही अहिल्यानगर जिल्हा आहे या ठिकाणी पहाटे नऊ वाजेपर्यंत या ठिकाणी हलकं ढगाळ वातावरण, दहा आणि अकरा वाजायच्या सुमारास हलके शॉवर्स पाहायला मिळतील. पुन्हा बारा वाजल्याच्या नंतर पूर्ण दिवसभर या ठिकाणी आपल्याला पु हलकं ढगाळ आणि अधूनमधून स्वच्छ सूर्यप्रकाशाचं वातावरण देखील पाहायला मिळेल. नंतर पुढील आपण पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सकाळी पाच वाजेपर्यंत हलकं ढगाळ वातावरण राहील. मात्र सकाळी सकाळी उजळ दिवस उजळायच्या वेळेस सहा आणि वाजल्यापासून ते अकरा वाजेपर्यंत अधूनमधून हलक्या ढगाळ वातावरणातून शॉवरचे प्रमाण आपल्याला अधूनमधून पाहायला मिळेल. नंतर बारा वाजल्यापासून पूर्ण दिवसभर पुन्हा वातावरण कोरडं राहण्याची शक्यता आहे. संध्याकाळी नऊ दहाच्या वेळेस काही वेळा मोस्टली काउ क्लाउडी म्हणजेच ढगाळ वातावरणाची परिस्थिती अधिक जास्त होऊ शकते. नंतर सातारा जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर सकाळी जे काही पहाटेचा आठ वाजेपर्यंत सकाळचा टायमिंग आहे यावेळेस हलकं ढगाळ वातावरण. नंतर दहा आणि नऊ आणि दहा वाजायच्या सुमारास आपल्याला या ढगाळ वातावरणाची परिस्थिती बदलून अधिक तीव्र झालेली दिसेल आणि या वातावरणातून शॉवरचे प्रमाण देखील पाहायला मिळेल. नंतर अकरा वाजल्याच्या नंतर पूर्ण दिवसभर म्हणजे चार वाजेपर्यंत हलकं ढगाळ वातावरण राहील. पाच वाजल्याच्या पासून पाच, सहा, सात, आठ, नऊ अशा वेळेस संध्याकाळच्या वेळेस या ठिकाणी वातावरणामध्ये आपल्याला बदल दिसून या ठिकाणी आपला मोस्टली क्लाउडी म्हणजेच आपल्याला ढगाळ वातावरण जास्त प्रमाणात दिसण्याची शक्यता आहे. नंतर सांगली जिल्ह्यामध्ये पहाटेपासूनच सकाळी दहा वाजेपर्यंत वातावरण हे हलकं ढगाळ राहील. अकरा आणि बारा वाजायच्या सुमारास आपल्याला मध्यम ते काही ठिकाणी पाऊससुद्धा आपल्याला पाहायला मिळण्याचे संकेत आहेत. नंतर एक दोनच्या वेळेस आपल्याला ही ढगांची परिस्थिती दाट झालेली दिसेल आणि तीन वाजता आपल्याला का क्वचित ठिकाणी मध्यम ते हलका पाऊससुद्धा पाहायला मिळेल. नंतर चार वाजल्यापासून पुन्हा संध्याकाळपर्यंत सात आठ वाजेपर्यंत पुन्हा आपल्याला वातावरणामध्ये ढगांची परिस्थिती जास्त जाणवेल. नंतर पुढील सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर या ठिकाणी संपूर्ण सकाळच्या सकाळी पहाटेपासून पार दुपारी एकपर्यंत वातावरण हे कोरडं असणार आहे. या ठिकाणी हलकं ढगाळ दिसेल. मात्र दुपारी दोन वाजल्यापासून ते संध्याकाळपर्यंत ढगाळ परिस्थिती जरा जास्त झालेली दिसेल. कोल्हापूर जिल्ह्याचा आपण घेणार आहोत. या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहाटे सहा वाजेपर्यंत वातावरण हे हलकं ढगाळ राहील. नंतर सहा नंतर जो काही सकाळी दिवस उजळण्याचा वेळ आहे सात आणि आठ वाजायच्या सुमारास हलक्या ढगाळ वातावरणातून क्वचित ठिकाणी शॉवर्स आणि हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. दुपारी एकपर्यंत आपल्याला ढगांची दाटी दिसेल, परंतु दोन आणि तीन वाजायच्या सुमारास ढगाळ वातावरणातून हलके शॉवर्स आणि क्वचित ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळेल. नंतर चार वाजल्याच्या सा चार वाजल्याच्या नंतर दुपारून संध्याकाळी सात वाजेपर्यंत आपल्याला ह्या ढगांची परिस्थिती अशीच दाट ढगांची परिस्थिती दिसण्या दिसण्याची शक्यता आहे. कोकण विभागातील जे काही मुंबई जिल्हा आहे या ठिकाणी स पहाटे एक आणि दोनच्या सुमारास आपल्याला हलक्या ढगाळ वातावरणातून मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नंतर सकाळी जो काही पहाटेचा पाच वाजायची वेळ आहे या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाऊस दर्शवलेला आहे. नंतर सहा सात आठला पुन्हा क्लाउडी वातावरण. नंतर नऊ आणि दहाच्या वेळेस सकाळी या ठिकाणी हलकं ढगाळ वातावरणातून आपल्याला शॉवरचे प्रमाण पाहायला मिळेल. नंतर एक आणि दोनच्या सुमारास दुपारी क्लाउडी वातावरण या ठिकाणी सुद्धा आपल्याला शॉवरचे आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस दर्शवलेला आहे. मात्र दुपारी तीन नंतर पूर्ण दिवसभर पुन्हा वातावरण आपल्याला कोरडं पाहायला मिळणार आहे. पुन्हा आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहू. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा पूर्ण दिवसभरच अधूनमधून ढगाळ वातावरण आणि हलके शॉवरचे प्रमाण पूर्ण दिवसभर राहण्याची या ठिकाणी शक्यता आपल्याला वर्तवलेली आहे. नंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा याच जे काही कोकण किनारपट्टीचे जिल्हे आहेत या ठिकाणी सतत हलका पाऊस आणि ढगाळ वातावरणाची परिस्थिती संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला दर्शवलेली आहे. रायगड जिल्ह्यासाठी सुद्धा अशीच परिस्थिती आहे. अधूनमधून पाऊस, अधूनमधून ढगाळ वातावरण अशा स्वरूपाचा या ठिकाणी हवामान अंदाज या ठिकाणी आहे. आता आपण अमरावती जिल्ह्याचा पाहू. पहाटे सहा वाजेपर्यंत आपल्याला हलकं ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. नंतर सकाळी सात वाजल्यापासूनच स्वच्छ सूर्यप्रकाशाचा आपल्याला दिवस उजळलेला दिसेल आणि संपूर्ण दिवसभर आपल्याला कोरडं वातावरण आणि स्वच्छ सूर्यप्रकाश पाहायला मिळेल. नंतर पुढे अकोला जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर पहाटेपासूनच संध्याकाळपर्यंत हलकं ढगाळ वातावरण, अधूनमधून हलकं ढगाळ आणि स्वच्छ सूर्यप्रकाश पाहायला मिळेल. पुढे यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा सकाळी दहा वाजेपर्यंत हलकं ढगाळ वातावरण, मात्र अकरा बारा एक दोनच्या वेळेस याच ढगांची परिस्थिती थोडी दाट होऊन हलक्या ढगाळ वातावरणातून शॉवरचे प्रमाण आपल्याला पाहायला मिळेल काही ठिकाणी आणि नंतर दुपारनंतर सुद्धा हलकं ढगाळ वातावरण कायम राहील. नंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये पहाटेपासून ते संध्याकाळपर्यंत हलकं ढगाळ वातावरण राहील. कुठेही पाऊस या ठिकाणी दर्शवलेला नाही. वर्धा जिल्ह्यामध्ये पहाटेपासून सकाळी बारा वाजेपर्यंत या ठिकाणी हलकं ढगाळ वातावरण, मात्र दुपारी एक ते तीन दरम्यान आपल्याला मोस्टली क्लाउडली म्हणजेच हलक्या स्वरूपाच्या ढगांची परिस्थिती आपल्याला पाहायला जास्त मिळेल. नंतर चार वाजल्यापासून ते सहा वाजेपर्यंत पुन्हा स्वच्छ सूर्यप्रकाश आणि आपल्याला उष्ण म्हणजे तीव्र ऊन सुद्धा पाहायला मिळेल. नंतर पुढील नागपूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पहाटेपासून सकाळी दहा वाजेपर्यंत हलकं ढगाळ वातावरण राहील. मात्र सकाळी अकरा आणि बाराच्या वेळेस आपल्याला याच ढगाळ वातावरणातून हलके शॉवर्स पाहायला मिळतील. मात्र एक दोनच्या सुमारास या ढगाळ वातावरणाची परिस्थिती थोडी जास्त झालेली दिसेल आणि दुपारी तीनच्या वेळेस आपल्याला हलकं वादळ, तीन चारच्या वेळेस आपल्याला हलकं वादळ पाहायला मिळणार आहे. नंतर पाच सहाच्या सुमारास पुन्हा आपल्याला पार्टली सनी म्हणजेच आपल्याला पूर्ण सूर्यप्रकाशाचं वातावरण पाहायला मिळेल. पुढे वर्धा जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर पहाटेपासून दुपारी बारा वाजेपर्यंत या ठिकाणी हलकं ढगाळ वातावरण, नंतर याच ढगांची परिस्थिती तीन वाजेपर्यंत थोडे जास्त प्रमाणात दिसेल. नंतर चार वाजल्यापासून पूर्ण वातावरण आणि सहा वाजेपर्यंत कोरडं राहण्याची शक्यता आहे. नंतर भंडारा जिल्ह्यामध्ये पहाटेपासून दुपारी बारा वाजेपर्यंत या ठिकाणी हलकं ढगाळ वातावरण राहील. नंतर दुपारून एक दोनच्या वेळेस याच ढगाळ वातावरणाची परिस्थिती थोडी जास्त झालेली दिसेल आणि पुन्हा सहा वाजेपर्यंत ही परिस्थिती कायम राहील. नंतर गोंदिया जिल्ह्यामध्ये पहाटेपासून सकाळी दहा वाजेपर्यंत हलकं ढगाळ वातावरण राहील. मात्र अकरा आणि बाराच्या वेळेस या ठिकाणी पाऊस दर्शवलेला आहे. हलक्या प्रकारचे शॉवर्स या ठिकाणी दर्शवलेले आहेत. दुपारी एक दोनच्या वेळेस पुन्हा हल ढगाळ वातावरण जास्त प्रमाणात पाहायला मिळेल. नंतर तीन चारच्या सुमारास सुद्धा अशीच परिस्थिती आपल्याला जाणवेल. काही ठिकाणी या ठिकाणी स्वच्छ सूर्यप्रकाश देखील पाहायला दिसत आहे. नंतर पुढे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये नऊ वाजेपर्यंत पहाटे पहाटे एक वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत हलकं ढगाळ वातावरण राहील. मात्र सकाळी दहा आणि अकराच्या वेळेस शॉवरचे प्रमाण आपल्याला पाहायला मिळत आहे. नंतर बारा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत पुन्हा आपल्याला हलकं ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. नंतर पाच वाजल्याच्या समोर पुन्हा ढगांची परिस्थिती थोडी जास्त झालेली दिसेल, ढगांची दाटी दिसेल. नंतर गडचिरोली जिल्ह्यामध्ये पहाटे नऊ वाजेपर्यंत सकाळी सकाळच्या नऊ वाजेपर्यंत हलकं ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र सकाळी दहा आणि अकराच्या सुमारास या ठिकाणी आपल्याला मध्यम ते काही ठिकाणी जोरदारसुद्धा पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. नंतर दुपारी बारा ते चार दरम्यान मात्र आपल्याला हलकं ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. नंतर पाच ते सात दरम्यान ढगांची परिस्थिती अधिक तीव्र झालेली दिसेल, मात्र पाऊस दर्शवलेला नाही संध्याकाळी.